मध्य प्रदेशहून मुंबईकडे आलिशान कारमधून होणारी गांजा तस्करी शहर पोलिसांनी रोखली असून मुंबई आग्रा महामार्गावरील हॉटेल देश विदेशजवळ सापळा रचत अलिशान कारसह सहा लाख छत्तीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल शहर पोलिसांनी जप्त केला आहे. या प्रकरणी दोघांना ताब्यात घेत त्यांच्या विरोधात शहर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आसिफ नफीस अन्सारी, वय सत्तावीस वर्ष, राहणार पालघर, अनिल बाबू पवार, वय चौतीस वर्ष, राहणार पालघर अशा ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपींची नावे असून त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यांनी सदरचा माल कुणाकडून घेतला व कुणाला दिला जात होता याचा अधिक तपास पोलीस प्रशासन करत आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, सहाय्यक पोलीस अधीक्षक यस ऋषिकेश रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक धीरज महाजन यांच्या नेतृत्वात शहर पोलिसांच्या पथकाने केली आहे.
अ, अभी हमारा इलेक्शन का सीज़न चालू है, तो उस समय में एम सी सी जैसे ही लग गया तब से हम अ, नाकाबंदी वगैरह हमने स्ट्रिक्टली शुरू किया है. तो कल हम सिटी पुलिस स्टेशन के अंडर में देश विदेश होटल है, वहाँ पे हमने एक अ, नाकाबंदी अ, कर रहे थे. उस समय हमको ऐसे इन्फॉर्मेशन मिला था कि एक गाड़ी मध्य प्रदेश से मुंबई जा रहे हैं और उसको अ, गांजा लेके जा रहे हैं. तो हमको ऐसी इन्फॉर्मेशन मिला, फिर वो आ, हमने नाकाबंदी में उस गाड़ी को जब वो आया उसको रोका एंड उसको चेक किया, उसमें हमको इक्कीस किलो का गांजा मिला है. तो उसके दो आरोपी हैं, दोनों मुंबई के हैं आरोपी, तो दोनों को हमने ताबे में लिया है, केस रजिस्टर किया है. आ, इसमें या बीस किलो से ज़्यादा है तो कमर्शियल क्वांटिटी के अंडर हमने केस रजिस्टर किया है. तो इस ऑलमोस्ट हमने छः लाख का मुद्देमाल जब्त किया है, मोबाइल फ़ोन्स, गाड़ी एंड जे गांजा मिला के. तो ये कार्रवाई को मैं पी आई सिटी धीरज महाजन को शुभेच्छा देता हूँ. ये पूरा कार्रवाई हम S P sir, additional S P sir K under मार्गदर्शन में हो रहा है. धन्यवाद.
धुळे शहरात सकाळच्या सुमारास अचानक पावसाने हजेरी लावल्याने गेल्या अनेक दिवसांपासून उकाड्यामुळे त्रस्त झालेल्या नागरिकांना तुर्तास दिलासा मिळाला आहे. अचानक आलेल्या पावसामुळे अनेक नागरिकांची धावपळ झाल्याचे या निमित्ताने दिसून आले, तर काही नागरिकांनी पावसात भिजण्याचा देखील आनंद घेतला. सकाळपासूनच वातावरणात बदल झाला आणि पावसाला सुरुवात झाली. अचानक आलेल्या पावसामुळे शहरातील वातावरण थंड झाले असून नागरिकांना तुर्तास उकाड्यापासून दिलासा मिळाला आहे.
नवापूर तहसील कार्यालयात खासगी पंटरला लाच घेण्यास प्रोत्साहन दिल्याचे तपासात निष्पन्न झाल्याने तहसीलदार व नायब तहसीलदारांवर अटकेची कारवाई करण्यात आली होती. नंदुरबार लाचलुचपत विभागाचे उपअधीक्षक राकेश चौधरी यांनी तहसीलदार व नायब तहसीलदार यांना जिल्हा सत्र न्यायालयात हजर केले असता त्यांना एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली होती. ती पूर्ण झाल्याने आज गुरुवारी नवापूर येथील तहसीलदार महेश कौतिकराव पवार वय चाळीस, नायब तहसीलदार जितेंद्र जयसिंग पाडवी वय बेचाळीस यांना नंदुरबार जिल्हा सत्र न्यायालयात हजर केले असता त्यांना न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. सध्या त्यांना नंदुरबार जिल्हा कारागृहात पाठवण्यात आले आहे, अशी माहिती नंदुरबार लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस पोलीस उपअधीक्षक राकेश चौधरी यांनी दिली आहे. नवापूर तहसील कार्यालयात लोकसभा निवडणुकीचे काम सुरू आहे. अशातच तहसील कार्यालयातील तहसीलदार व नायब तहसीलदार यांच्यावर झालेल्या कारवाईने प्रशासनावर नामुष्की ओढवली आहे. सध्या नवापूर तहसील कार्यालयाचा कारभार नायब तहसीलदार चालवत आहे. नंदुरबार जिल्हा प्रशासन नवापूर तहसील कार्यालयात पर्यायी प्रमुख अधिकाऱ्यांची नेमणूक कधी करते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. धुळे महानगरपालिकेच्या तेहतीस वर्षांच्या प्रदीर्घ सेवेनंतर शहर अभियंता कैलास शिंदे सेवानिवृत्त झाले आहे. त्यांच्या सेवानिवृत्तीचा कार्यक्रम मनपाच्या अटल बिहारी वाजपेयी सभागृहात आयोजित करण्यात आला होता. यावेळी शिंदेसह त्यांच्या परिवाराचा मनपाच्या वतीने मानपत्र देत सत्कार करण्यात आला. त्यांच्या सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमात अनेक मान्यवरांनी त्यांच्या कार्याविषयी माहिती देत त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. तर अनेकांनी त्यांच्या कार्यकाळात असंख्य कामांचा लेखाजोखा वाचत शहराच्या विकासात कैलास शिंदे यांचे योगदान कसे आहे हे पटवून दिले आहे. त्यांच्या या कार्यक्रमाला धुळे, जळगाव, मालेगाव, अंमळनेर यांसह विविध भागातून त्यांच्यावर प्रेम करणारे मित्रमंडळी आले होते. या सर्वांनी त्यांच्या कार्याचा लेखाजोखा मांडत त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत. या सर्वांना उत्तर देताना कैलास शिंदे म्हणाले की, तेहतीस वर्षांच्या प्रदीर्घ सेवेत अनेकांनी मला सांभाळून घेतले, मात्र आज सेवानिवृत्त जरी झालो असलो तरी सफाई कामगारांच्या घरकुलासाठी प्रयत्न करणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले आहे. या प्रसंगी मनपाच्या प्रशासक तथा आयुक्त अमिता दगडे पाटील, मालेगावचे मनपा प्रशासक तथा आयुक्त रवींद्र जाधव, गणेश गिरी, हेमंत निकम, प्रतिभा शिंदे यांच्यासह मनपाचे अधिकारी व सर्वच पक्षांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
किती त्यांच्या हाताखालून गेले असतील, किती लाख सह्या मारल्या असतील त्यांनी, त्याचा अंदाज आहे. या दोन अडीच महिन्यामध्ये प्रशासक झाल्यानंतर आम्ही मारलेल्या सह्या आणि आचारसंहितेच्या आधी दिलेल्या वर्क ऑर्डरची संख्या आहे जवळजवळ साडेपाचशे साडेपाचशे कामांच्या वर्क ऑर्डर या याच्यामध्ये दिल्या. आणि हे सगळं करताना शिंदे साहेब आणि त्यांची जी टीम आहे, इथं वर्षांनी आणि त्या चंदानी बोलायला पाहिजे होतं, त्या बोलल्या नाहीत, पण या लोकांनी जे काम केलंय खरोखर कौतुकास्पद आहे. आजही जेव्हा हे पदाधिकारी कोणी म्हणजे आता पदावर नाही, हक्कानी हक्कानी येतात आणि कामं सांगतात, तुम्ही शिंदे साहेबांशी बोला बरं का, ते होईल. आता काही जणांनी सांगितलं काही एक्सटेन्शन देऊन त्यांना काही काम द्यायचंय का किंवा अजून काही अजून काही आहे का, तर जे पण काही असेल ते जेव्हा जर इकडे येतील तर हे प्रशासक काळात <laughs> झालेले जी काही कामं आहेत असं कुठंतरी त्याला त्याचं कुठं ऑडिट होऊ नये या हिशोबाने, त्याच्यातनं काही निघू नये या हिशोबाने ती तितक्या चोख कामं या दोन अडीच महिन्यामध्ये शिंदे साहेबांकडनं करून घेतली, त्यांनी केली ती. आणि त्यांची टीम खरोखर या सगळ्या कौतुकाला पात्र आहे. आणि तेहतीस वर्षाची सर्व्हिस म्हणजे एक, एक इन्स्टिट्यूशनल मेमरी असते त्या शहरासाठी, पण त्याचा खूप मोठा हातभार असतो त्या माणसाच्या, त्या माणसाचं तन मन धन आणि त्याचे जे चांगले क्वालिटी आवर्स असतात जे घराला दिले नसतात, दिलेले नसतात.
बाबांच्या चरणी नमन. कुलसं लक्ष्मी माते साष्टांग दंडवत, आई वडिलांना साष्टांग प्रणाम. व्यासपीठावर उपस्थित त्याच आमच्या प्रतिभाताई चौधरी, जयश्रीताई अहिरराव, हिरामनप्पा, माझ्या सेवापूर्ती कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले माझे सर्व मित्र, तसेच सर्व प्रेस फोटोग्राफर, पत्रकार आणि खास करून मी आज जे उपस्थित नाही आणि आजच्या यासाठी जे ऑनलाईन उपस्थित झाले ते देशमुख साहेब आणि त्यावरील एक मान्यवर आहेत आमचे जवळचे मित्र हेमंत निकम साहेब, त्यांचं नाव अवधानाने सगळ्यांकडनं राहून गेलं, त्याच्याबद्दल मी सर्वांतर्फे त्यांची सेवा मागतो व माझे मित्र हेमंतजी निकम आणि उपस्थित सर्व सेवापूर्ती कार्यक्रमात सगळे लोक फक्त चांगलेच गुणगान जे चांगले आपले गोष्टी आहेत त्याच फक्त सांगतात, इतर गोष्टी कोणी काही कार्यक्रमात बोलत नाही. पण सर्वच मान्यवरांनी माझं कौतुक केलं, त्यात माझ्या काही अवगुण असतील तर ते मला अवगत केले असते तर पुढे सुधारण्याची मला संधी मिळाली असती.
महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित असलेली सुगंधित सुपारीची चोरटी वाहतूक शिरपूर तालुका पोलिसांनी रोखली आहे. लोकसभा निवडणुकीच्या चेकपोस्टवर सापळा रचत पोलिसांनी आयशर वाहनावर कारवाई केली आहे. या कारवाईत आयशर वाहनासह बारा लाख शहाण्णव हजार चारशे रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला आहे. या प्रकरणी वाहन चालकाविरोधात अन्न व औषध प्रशासनाच्या अधिकाऱ्यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नूर महमद मेहमूद पठाण, राहणार अहमदनगर, या आरोपीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यांनी सदरचा माल कुठून आणला व कुठे घेऊन चालला होता याचा तपास पोलीस प्रशासन करत आहे. शिरपूर तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार सदरची कारवाई करण्यात आली आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली शिरपूर तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या नेतृत्वात पथकाने केली आहे.
शिरपूर तालुका पोलीस ठाणे, जिल्हा धुळे येथे महाराष्ट्रात प्रतिबंधित असलेली सुगंधित सुपारी यावर कारवाई करण्यात आलेली आहे. दिनांक अठ्ठावीस मार्च रोजी पहाटे एक ते दीडच्या दरम्यान गोपनीय माहिती मिळाली होती. इंदोर, मध्य प्रदेश येथून शिरपूर तालुका पोलीस स्टेशन हद्दीतून महाराष्ट्रातील अहमदनगर येथे चोरटी वाहतूक करण्यात येणार आहे. त्याप्रमाणे पळासनेर येथे लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने नाकाबंदी नेमण्यात आलेली होती. त्या चेक नाक्यावर संद सदर संशयित वाहन हे अडवून त्याची तपासणी केली असता त्यामध्ये अंदाजे दोन लाख शहाण्णव हजाराचा सुगंधित सुपारी जी महाराष्ट्रात प्रतिबंधित आहे अशी मिळून आली. त्याप्रमाणे धुळे येथील अन्न व औषध प्रशासन विभागातील अधिकारी श्री बाविस्कर यांना पाचारण करून त्यांनी फिर्याद दिल्यावरून शिरपूर तालुका पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये आरोपी नूर मोहम्मद मेहबूब पठाण, राहणार कोडगाव, तालुका जिल्हा नगर याला व त्याच्या ताब्यातील टाटा आयशर कंपनीचे वाहन एम एच बारा क्यू डब्ल्यू बत्तीस चोवीस हे ताब्यात घेण्यात आलेले आहे. सदर गुन्ह्याचा तपास P S I Shri Balasaheb Wagh हे करीत आहेत. धन्यवाद.
तिथीनुसार साजरी होणारी शिवजयंती उत्साहात साजरी करण्यात आली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने शहरातील झाशीराणी पुतळा चौकात छत्रपती शिवरायांना अभिवादन करत सजीव देखावे, आदिवासी नृत्य, चित्तथरारक प्रात्यक्षिक यांसह विविध उपक्रमांनी शिवजयंती साजरी करण्यात आली. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भवानी, जय शिवाजी आदी घोषणा यावेळी देण्यात आल्या. चित्तथरारक कसरती पाहण्यासाठी शहरातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केल्याचे दिसून आले.
तर अनेकांना डीजेच्या तालावर नाचण्याचा मोह आवरता आला नाही. शिवजयंतीनिमित्त शिवसेनेच्या वतीने दिवसभर विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. एकंदरीत तिथीप्रमाणे साजरी होणारी शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या प्रसंगी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे संपर्क प्रमुख अशोक धात्रक, सहसंपर्क प्रमुख हिलाल माळी, जिल्हा प्रमुख अतुल सोनवणे, उपजिल्हा प्रमुख किरण जोंधळे, महानगर प्रमुख डॉक्टर सुशील महाजन, धीरज पाटील, शिवसेना शिवजयंती उत्सव समितीचे अध्यक्ष संदीप सूर्यवंशी, उपाध्यक्ष प्रवीण साळवे, संजय जवराज, ललित माळी, शिवसेना महिला आघाडीच्या हेमा हेमाडे यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.